या सर, या ना. नमस्कार. डायसाण फाउंडेशन रक्तदान शिबिर आणि नेत्रदान शिबिर. आज रक्तदानासाठी तर भरपूरसे रक्तदाते येऊन गेलेत, परंतु आमचं नेत्रदान शिबिरासाठी आज पहिला नेत्रदान आम्हाला मिळालेलं आहे. हे आमच्या शिबिराचं पहिलं फलित आम्ही समजतो. म्हणजे रे नेत्रदान राष्ट्राची गरज आहे. जवळपास साहेबांनी सांगितलं की वीस लाख लोकांना,
म्हणजे तीस लाखांना दृष्टी मिळू शकते.
हा तीस लाख लोकांना दृष्टीची गरज आहे, परंतु दरवर्षी जवळपास नव्वद लाखाच्या वर लोक
लाख दीड लाख नेत्रदान होणं आवश्यक असताना फक्त पंचवीस तीस हजार व्यक्तींचं होतं आणि श्रीलंकेसारखा छोटा देश आपल्याला डोळे पुरवतो, ही लाजिरवाणी बाब आहे.
हो हो आवश्यक असताना पण हां, ही खूप मोठी शोकांतिका आहे. हां, तर मला सार्थ अभिमान आहे की आपल्या ह्या ज्या मॅडम आहेत,
शेट्टी.
रक्षक श्री रक्षक श्री मॅडम यांनी आपलं नेत्रदानासाठी मानस केलेला आहे आणि आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही त्यांचे खूप खूप आभारी सुद्धा आहोत. आणि आपण जसं नेत्रदान केलं तसं इतरांनाही सांगा, नेत्रदान खूप छान आहे. आपल्या म्हणजे मरावे पिर परी कीर्तिरूपी दृष्टी उरावे या म्हणीप्रमाणे आपण गेल्यावर सुद्धा आपले डोळे जिवंत राहतील. या आणि कसं आहे, जसं मगाशी खूप मोठ्या मोठ्या लोकांनी सांगून गेलेत की जिवंतपणे आपण कोणाला काय कामी आलो माहीत नाही, परंतु मृत्यूनंतर आपले अवयव, आपले पार्ट्स हे लोकांसाठी कामी येऊ शकतात, खरोखर गरजू लोकांना कामी येऊ शकतात. त्यामुळे आपण आपले ऑर्गन्स डोनेट करावे, नेत्रदान करावे.
यासाठी जे आम्ही आज शिबिर नेत्रदान केलेलं आहे, ते आज हा पहिला आम्हाला नेत्रदान भेटलेलं आहे. त्याच्यामुळे मी या आमच्या दात्याचे खूप खूप आभारी आणि ऋणी आहे. डायसाण फाउंडेशनच्या माध्यमातून परत मी तुमचा एक आभारी आणि ऋणी व्यक्त करतो आणि धन्यवाद मॅडम.
हो जाएंगे What motivated you?
मराठीमध्ये बोलतो हां.
मराठी नाही
तर या मॅडमना, शेट्टी मॅडमना मी सांगतो की आपण जे नेत्रदानासाठी आज आलात आणि तुम्ही जे फॉर्म भरून मानस केलेला आहे, यामागचा आपला उद्देश काय आहे, आपण थोडं मार्गदर्शन करावं आणि प्रत्येकाला तुम्ही नेत्रदान का केलं या संदर्भात माहिती देण्यात यावी. Please madam.
नेत्रदान आम्हाला आधीपासूनच करायचा होता. ॲक्च्युली माझं प्लॅनिंगच होतं की हॉस्पिटलमध्ये जाऊन तरी रजिस्ट्रेशन करावं, बट आता सरांनी ऑपॉर्च्युनिटी दिली म्हणून केलं आणि सगळ्यांनी करावं असं मला वाटतं.
का याच्या मागचं काय रिझन आहे मॅडम?
ज्यांना गरज आहे त्यांना म्हणजे उपयोगी येईल. आपण गेल्यावरही ते आपले जे ऑर्गॅन्स आहेत ते कोणत्या तरी कामाला येतील.
ओके, ठीक आहे, धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
चांगलं आहे.
चलो, ब्लड डोनेशन आपने किया, इसके पीछे का क्या रीज़न है? आप यूथ के लिए, महिलाओं के लिए क्या मैसेज देना चाहते हैं और जो हमारा आई डोनेशन और ब्लड डोनेशन कैंप के बारे में थोड़ा आप बता सकते हैं, थोड़ा गाइड गाइडेंस?
सी, बेसिकली मैंने तो ब्लड डोनेशन बहुत टाइम से नहीं किया हुआ है अभी. uh, मैंने लास्ट कैंपेन में ही किया था ब्लड डोनेशन, भायंदर में अराउंड समथिंग कोई एन जी ओ के साथ में. सो it is good कि एंड टाइम पे जब काम आता है, जैसे कि blood plates and everything, everyone knows के वो काम आते हैं ज़्यादा करके. सो या मोस्टली ये सारी चीज़ें एट the time जब इमरजेंसी होती है, वो टाइम पे काम लग जाती है. सो it is good, जितना आप ब्लड डोनेशन कर सको उतना ज़्यादा बेटर है.
Okay, thank you, thank you so much.
Think सबको ब्लड डोनेशन करना चाहिए, क्योंकि फ्यूचर जनरेशन में आगे काम आएगा.
Okay, हां, ठीक आहे sir, thank you, thank you so much.
Thank you.
फाउंडेशनच्या ब्लड डोनेशन कॅम्पला ब्लड तुम्ही डोनेट केलेलं आहे, या संदर्भात तुमचा परिचय आणि तुम्ही कोणत्या कारणाने ब्लड दिलं आणि युवकांना आपण काय मेसेज देऊ इच्छिता यावेळेस, प्लीज.
हाँ, मैं because मेरा जो ब्लड ग्रुप है वो निगेटिव है, तो वो बहुत ज़रूर ज़रूरी है लोगों के लिए, रेयर है, इसके लिए मैं देते रहता हूँ वैसे अक्सर।
क्या बात, rare. ओके सर, और सर आज के जो नवयुवक है उनके लिए आप क्या मैसेज देना चाहेंगे?
हाँ। आप मैं यानी न्यू जनरेशन के लिए बोलना चाहूँगा कि आप देते रहो ब्लड, उससे किसी का किसी को टाइम पे ज़रूरत रहती है तो उसके काम में आता है।
Thank you sir,
और वो निगेटिव हो तो ज़रूर ज़रूर दे।
thank you sir, thank. आपलं आज डायसाण फाउंडेशनच्या माध्यमातून मराठीत
हो हो, मराठी.
आम्ही जे रक्तदान शिबिर आणि नेत्रदान शिबिर आयोजित केलेलं आहे यासाठी आपण आलात, तर सर्वप्रथम आपण आपला परिचय द्यावा, त्यानंतर आपण रक्तदान का करतायत रक्तदान केल्याचे काय फायदे आहेत आणि युवकांना आपण काय प्रेरणास्थान किंवा काय प्रेरणादायी मॅसेज देऊ शकता ते थोडंसं आमच्या कॅमेऱ्यासमोर सांगा.
हं.
हो, सो मी अवधूत चव्हाण, मी रत्नागिरीतून आलो आहे. मी इथे ठाण्यामध्ये सांगी सोल्युशन्समध्ये कामाला आहे. सो मी पण फर्स्ट टाईम रक्तदान केलेलं आहे. सो मला चांगलं वाटतं आहे की माझ्या रक्तदानामुळे कोणाला तरी फायदा होणार आहे, कोणाची जीवन वाचणार आहे. सो मला खूप चांगलं वाटतं आहे. मला वाटतं आहे की जे पण तरुण आहेत त्यांनी प्रत्येकाने आपल्या तरुणाईचा फायदा उचलून लोकांची मदत केली पाहिजे. Thank you.
नाही, नॉर्मल नको बसू तुम्ही, जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत नॉर्मल नाही. तर मराठी बोलत ना? नमस्कार मॅडम, डायसाण फाउंडेशनचं आपलं रक्तदान शिबिर आणि नेत्रदान शिबिर जे आम्ही आयोजित केलं आहे आणि आपण आज उत्स्फूर्तपणे इथे येऊन रक्तदान केलं, याच्या यामागचं काय प्रेरणास्थान आहे तुमच्यासाठी, तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघता आणि तुमचा स्वतःचा अल्पसा परिचय द्यावा आणि महिलांसाठी आणि युवकांसाठी आपण काय मॅसेज देऊ इच्छिता ते प्लीज थोडंसं.
अ, नमस्कार, माझं नाव स्नेहल धेंडे. अ, मी अ, अ, लोढा कॉम्प्लेक्समध्ये सध्या काम करते, ओके, अ, तेंजिनमध्ये. आणि टू बी व्हेरी फ्रँक, मला काहीच आयडिया नव्हती. मी ॲक्च्युली दुसऱ्या ऑफिसमध्ये बसते, सनराईजमध्ये, जे वागळे इस्टेटला आहे, बट आजच मी इथे आली आहे आणि मला मॉर्निंगलाच कळालं की रक्तदान शिबिर आहे करून. आणि मी खूप टाईमपासून बघत होते की रक्तदान शिबिर का तर इम्पॉर्टंट का आहे. जसं अ, ह्यांनी पण सांगितलं की युवा पिढीसाठी एखाद्याला कोणाला हेल्प करायला, आजकाल सर्वांना माहिती आहे ब्लड डोनेशन किती इम्पॉर्टंट आहे. आजकाल खूप सारे ॲक्सिडंट होतात किंवा किती काही वेगवेगळे अ, आजार आलेले आहेत. सो एनी एनी केसेसमध्ये आपले फॅमिली, आपले कलिग्सचे फॅमिली, आपले क्लोज फ्रेंडचे, कोणालाही कधीही ब्लड डोनेशनची गरज लागू शकते. सो हा एक खूप मोठा चान्स दिला आहे डायसन फाउंडेशनने ब्लड डोनेशन करण्यासाठी. जे दुसऱ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे तेवढंच आपल्या बॉडीसाठी सुद्धा हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर मी युवा सैनिकांना सर्वांनाच ह्या मेसेज देईल की ब्लड डोनेशन ॲटलिस्ट तुम्ही एकदा तरी करा, तुम्हाला खूप चांगलं फील होईल. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
सर, तुम्हाला ब्लड डोनेशन करून कसं वाटलं? थोडं आपल्या प्रेक्षकांना सांगा.
चांगलं वाटलं चांगलं वाटलं मला, म्हणजे आपल्यामुळे ते दुसऱ्याचा जरा जीव वाचेल म्हणून म्हणून त्यामुळं आपलं रक्तदान करायचं.
करायचं कसं, तुमचे विचार सांगा थोडं.
दुसऱ्यांना काम येईल आपल्या आपल्यामुळे.
तुम्हाला ब ब्लड डोनेशन देऊन कसं वाटलं आपल्या?
नाही, खूपच छान वाटलं. मी दरवेळेस ब्लड डोनेटच करतो, पण त्यात लॉकडाऊननंतर ब्लड डोनेट केलंच नाही.
अच्छा.
आता मला संधी भेटली तुमच्या माध्यमातून आणि सगळ्यांनी ब्लड डोनेट केलं पाहिजे आणि हीच विनंती आहे आणि सगळ्यांना आग्रह आहे, नेहमी ब्लड डोनेट करत राहा.
ओके.
जर सहा महिन्याने करावं लागतं ना, I think केलं पाहिजे.
okay.
Thank you.
महिन्याने एकदा करू शकतो.
महिन्यातून एकदा करू शकतो?
तीन महिन्याने एकदा करू शकतो.
तीन महिन्यात.
हां, तीन महिन्याने एकदा करू शकता. डेफिनेटली सगळ्यांनी ब्लड डोनेट करा. मॅडमच्या माध्यमातून आम्हाला ब्लड डोनेट करण्याची संधी भेटली. Thank you ma'am.
आणखी सर, तुम्हाला कसं वाटलं आपल्या ब्लड डोनेशनमध्ये?
मला एकदम छान वाटलं. ॲक्च्युली मी माझं सेकंड टाईम आहे Blood donation.
ओके.
तीन महिन्यापूर्वी मी पल्लवी डोनेशनमधूनच ब्लड डोनेट केलेलं, तेव्हा माझं फर्स्ट टाईम होतं आणि हे आता सेकंड टाईम आहे.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं. प्रत्येकाने डोनेशन केलं पाहिजे, blood donation. Thank you.
Thank you.
Blood donation किया, आपको कैसा फील हो रहा है?
अ,
अच्छा लग रहा है मुझे ऐसा वो
ऐसा आप क्या होता है, आपकी फीलिंग आप बताएं।
आपको गर्व महसूस करेंगे डोनेट करके।
बाकी
I am proud
हाँ, पर
लोग
of.
हमेशा हमको सेम ही लगता है कि मतलब किसी का भला हो जाएगा वैसा।
हाँ ठीक है, जो आपका नाम बताइए please.
Yes yes okay.
Okay, hi, I'm uh, Zai Ravindra Chavan and I just donated my blood here uh, at this center, and I'm very happy that I got this opportunity because of uh, these amazing people around me. And uh, I feel very good while donating blood. It's important that uh, I think that in the long aspect of things, somehow, somewhere I'm helping, and this is the only way which is like, you know, the fastest one.
Very
So yeah.
Thank you so much, thank you thank you.
Cheers.
मैं अपने फाउंडेशन की तरफ से आपका बहुत बहुत ऋणी हूँ। आपने बहुत बड़ा काम किया आज इस अपने देश में डोनेशन कैंप ऑर्गेनाइज किया है और आप सेल्फ मोटिवेट होके यहाँ पे ब्लड दे रहे हो, तो आपका ब्लड देने के पीछे का क्या पर्पज़ है और आप जो युवाओं को ब्लड डोनेशन के बारे में क्या गाइडेंस करना चाहते हो, तो प्लीज़ थोड़ा सा आपका नाम परिचय दीजिएगा और थोड़ा सा फाउंडेशन के बारे में और आपका ब्लड डोनेशन का इम्पोर्टेंस प्लीज़.
नहीं नहीं sir, thank you.
मेरा नाम शुभम गणेश औरे है। मैं डोंबिवली से हूँ।
sir घ्या बोला ना.
मैं इधर लोढ़ा सुप्रीम हॉस्पिटल में जॉब के लिए।
बरं बरं, पाठवतो मी कॉल.
ब्लड डोनेशन मैं फर्स्ट टाइम कर रहा हूँ।
कॅम्पला आलोय ना त्याला, मी ठाण्याला कॅम्पला आलोय ना, तर लवकर
ब्लड डोनेट करने से किसी और का अपना मिलेगा तो बेटर रहेगा।
Okay okay
तो फर्स्ट टाइम कर रहा है तो अ, और ऐसा अपने कुछ फाउंडेशन से रखना चाहिए। अच्छा होता है कि किसी को ब्लड की ज़रूरत रहेगी तो वो मिल सके, बस।
okay, thank you sir, thank you so much. मैं आपका बहुत बहुत ऋणी हूँ, आभारी हूँ कि आपने आज ब्लड डोनेशन करके हमको जो इंस्पिरेशन किया है और अपना ब्लड सही में अच्छे लोगों को जाएगा जिनको जरूरत है इसके लिए। Thank you sir.
हो सर, चालणार आहे.
आपलं अं, रक्तदान शिबिरासाठी आपल्या इथं आलेले आहात, अं, तर त्यांनी त्यांना मला विचारायचं आहे की आपण आज जे रक्तदान करून अं, करतायत त्याच्यामागचं काय कारण आहे, तर युवकांना आपण काय मार्गदर्शन करू शकता आणि रक्तदानाचे काय फायदे आहेत, या संदर्भात थोडंसं कॅमेऱ्यासमोर सांगसाल तर तुम्हाला म्हणजे कसं आहे, लोक ऐकतील आणि ते मोटिवेट होतील. प्लीज तुमचं नाव वगैरे सांगा सर.
अ, नमस्कार. अ, माझं नाव प्रमोद आदिनाथ डोंगरे. अ, मी नेरूळला राहतो. इथे लोढा सुप्रीमसमध्ये जॉब करतो, अपायसे स्टुडिओमध्ये. अ, रक्तदान मी ब्लड डोनेशन सेकंड टाईम करत आहे. म्हणजे ब्लड डोनेशन मान म्हणजे प्रत्येकानेच एक चार पाच महिन्याच्या पिरियडनंतर केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या स्वतःच्या शरीरालासुद्धा फायदा होतो, प्लस एखाद्या गरजू व्यक्तीपर्यंत आपली मदत पोहोचते. अ, ते एक इम्पॉर्टंट असतं. आणि आजकालच्या जगात माणुसकी माणुसकी खूप कमी पाहायला मिळते आणि आपण लोकांना ह्या माध्यमातून मदत करू शकतो.
आप
तर रक्तदान माणसाने केलं पाहिजे किमान वर्षातून एकदा तरी.
हम्म, हम्म. ठीक आहे. बघा ना. केलेलं आहे शपथ सांगतो.
हो, नाही सर, मी फर्स्ट टाइम केलं, मला एक्सपिरियन्स घ्यायचा होता म्हणून घेतला.
दोन्ही खरंच. नाही नाही, तेच म्हणतो, तुम्ही फर्स्ट टाइम तर तुमचा अनुभव तुम्ही जर शेअर करसाल, तुम्हाला कसं फिलिंग होत आहे, काय वाटतंय तुम्हाला, समाधान कसं वाटतं बा रक्तदान केल्यानंतर, ते सांगा फक्त.
म्हणजे मला माहिती आहे, पण मला कन्फर्म करायचं आहे,
प्लीज
नाही, ओव्हरवेल्मिंग वाटतंय मला आणि
नक्की माहीत नाही.
हम्म.
फर्स्ट टाइम केल्यामुळे हा एक्सपिरियन्स खूप
नाही, सेकंड टाइम.
हां, ओके सर, तुम्हाला काही लोकांना मार्गदर्शन करू इच्छिता सर की रक्तदान का करायला पाहिजे?
माझ्यासाठी मोठा होता. तर
आज खरोखर रक्तदानाची आवश्यकता आहे का?
ॲक्च्युली रक्तदान केलं पाहिजे, ते आपल्या बॉडीसाठी पण चांगलं आहे आणि आपल्या नवीन ब्लड सेल्स तयार होतात त्यामुळे आणि त्याने दुसऱ्या लोकांना पण फायदा होऊ शकतो. तर त्यासाठी मी फर्स्ट टाईम केलं, त्यामुळे मला पण नवीन एक्सपिरियन्स आहे.
ओके, कसं फिलिंग कसं होते सर तुम्हाला, काय वाटतं?
Thank you. नाही, ओव्हरवेल्मिंग वाटतं, खूप चांगलं वाटतं आहे.
ओके, ठीक आहे.
बघायला गेलं ते आनंद चेहऱ्यावर झळकत आहे.
येस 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 सर, तुमचं नाव नाही सांगितलं.
माझं नाव ओमकार साळवी, मी आहे रत्नागिरीचा, पण इथं लोढा सुप्रीमसला मी जॉब करतो.
ठीक आहे सर, धन्यवाद धन्यवाद आणि तुमचा खूप खूप ऋणी आहे sir.
Thank you, thank you sir.
म्हणजे बोलतात ना की गरीब व्यक्ती जे आहेत तिथे राहायला आहेत, आजही त्यांना काही समस्या आहेत, म्हणजे त्याची उदरनिर्वाह पण करणं त्यांना कठीण जातं त्यावेळी त्या हिशोबाने. आणि जास्तीत जास्त ते परप्रांतीय जास्त, म्हणजे परप्रांतीय म्हटल्यावरती यू पी, बिहार या साईडने आलेली जास्त लोक आहेत, त्यांची डेव्हलपमेंट खूप कमी आहे. आणि तिथे मी आणि माझी जी टीम आहे ॲक्च्युली गेल्या सात आठ वर्षापासून काम चालू केलेलं आहे आणि मी आतापासून त्यांनी इन्व्हॉल्वमेंट घेतली गेल्या वर्षभरापासून. आणि आमचे प्रयत्न झाले की तिथे जे प्रश्न आहेत, फॉर एक्झाम्पल ते रस्ते, त्यांना शाळा किंवा तिथे बोलतात ना राहण्याची व्यवस्था म्हणा, वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी शिक्षणाची शिक्षणाची तिथे थोडीशी कम, म्हणजे तेवढी प्रसार प्रसार माध्यमं नाही आहे, एज्युकेशनचं लेवल कमी आहे आणि आरोग्य पण तिथे चांगलं नाही.
राहण्याची व्यवस्था, आरोग्य, आरोग्य,
त्याचं कारण आहे ते ड्रग्स वगैरे सध्या आहे, त्याच्यासाठी युवक त्या साईडला जास्त ओढले गेले आहेत.
आहार,
आणि तिथूनच आम्ही आता प्रयत्न करतो की महिला सशक्तीकरणाचा आम्ही पहिला कार्यक्रम उपक्रम जो आहे हाती घेतला आहे, जेणेकरून जर महिला सक्षमीकरण घेतलं तर महिला सक्षम झाल्या, त्यांना त्यांच्यामध्ये सोशल अवेअरनेस आल्या तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते परिवार जो आहे तो कुठे ना कुठे सक्षम आणि कंट्रोलमध्ये राहील किंवा या सगळ्या गोष्टींना कुठे कुठे आळा आळा लागायला सुरुवात होईल. तर तशा पद्धतीने आम्ही आता तिथे कार्यक्रम चालू केला आहे. मी दादांना पण दोन तीन वेळा इन्व्हाइट केलं, दादांना पण बोलवलं, ते पण आलेले एक दोनदा वेळा तिथे कार्यक्रम तिथे आंबोजवाडीमध्ये. आणि त्यांचंही म्हणणं आहे की आपण त्या फाउंडेशनतर्फे तिथे काही ॲक्टिव्हिटीज करू आणि आमचे प्रयत्न चालू आहेत सातत्याने. तिथल्या लोकल लोकांशी बोलणं वगैरे चालू आहे. होपफुली मी पुढच्या महिन्याभरात किंवा एक दोन म्हणजे आपण जे काही अरेंजमेंट करू आणि आपली डोनेशन घेऊन जाईल त्यांच्या.
त्यांची माझ्याबरोबर असे आमचे आदर्श पण रिस्पेक्टेड दीपक जी राठोड आज आपल्या या कॅम्पला त्यांनी उपस्थित केलेली आहे. तर त्यांना नक्कीच त्यांना काही सांगा. त्यांनी आपल्या फाउंडेशनला एस्टॅब्लिश केलं, म्हणजे मेन फाउंडेशन जेव्हा घरामुळं पसरत येतो त्याचं काम दीपक राठोड यांनी केलेलं आहे आपल्या फाउंडेशनसाठी. तर आजच्या कॅम्पच्या संदर्भात दीपक राठोड साहेबांनी थोडंसं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर, प्लीज आपली नॉलेज व्यक्त करा.
प्रथमतः नमस्कार, धन्यवाद मला इथे आमंत्रण दिलं, निमंत्रण दिलेलं की रक्तदान कार्यक्रमाला यायला. ॲक्च्युली मी याचा फाउंडेशनचा पार्ट आहे. आम्ही याच्या आधी पण भरपूर ठिकाणी आपण केलेले आहेत कामं. पालघरमध्ये आपण दोन तीन ठिकाणी ऑलरेडी ब्लड कॅम्प केलेला आहे. नेहमीप्रमाणे इथे पण यंदा पण लोढा सुप्रीमातून चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे, ते दिसूनच येत आहे. आणि असे जे कार्यक्रम आमचे मोठे बंधू स्मृती राठोड सर जे करतात आहे ते समाजाच्या हितकारक, म्हणजे जे समाजाला एक देणं असतं रिटर्न, ते पूर्णपणे देतात आहे. त्यांचं जे सगळं काम एका ठिकाणी एका बाजूला ठेवून त्यांनी जे हे सोशल वर्कचं काम जे ठेवलं आहे सो सायमल्टेनियसली, त्याच्यासाठी नेहमी मी आणि माझी टीम आणि नेहमीच बाकी इतर समाज म्हणजे आपल्या कम्युनिटीचे जे लोक आहेत, जे अतुल अतुल राठोड सरांना ओळखतात, त्या सर्वच नेहमी त्यांना धन्यवाद देतात या गोष्टीसाठी की हे छोटे छोटे जे मुवमेंट आहेत, ते इव्हेंट्स आहेत, ते समाजासाठी करत असतात आणि हे सतत सातत्यानं चालू राहावं. आणि जिथे जिथे आमची गरज असेल किंवा आम्ही जिथे त्या तिथं कधी सहभागी होऊ शकतो त्यांनी आम्हाला आमंत्रित करावं आणि आमचंही योगदान आम्ही द्यावा भविष्यातही, अशी विनंती आहे राठोड साहेबांना. धन्यवाद.
देना चाहिए और किस वजह से आप आज ब्लड देने के लिए आज आए हुए हैं?
जब किसी को अर्जेंटली खून की ज़रूरत होती है तब किसी को खून नहीं मिलता है, तब इसीलिए सभी ने ब्लड डोनेशन करना चाहिए और इसीलिए मैं भी यहाँ पर ब्लड डोनेशन करने के लिए आया हूँ।
आपको कैसा फील हो रहा है सर ब्लड डोनेशन करने के बाद?
अच्छा, मतलब अब अपने वजह से किसी किसी की ज़िंदगी बचेगी तो उसके लिए बहुत हैप्पी फील हो रहा है।
सर, अपना नाम बता दीजिए.
और मेरा नाम लोकेश कुमार वायकर।
Thank you, thank you sir.
School time में मेरी एक फ्रेंड के अ, अ, भाई को कुछ एक्सीडेंट माइनर हुआ था, बट
He required blood और तभी इजीली अवेलेबल नहीं था, तो उसके बाद से मैं और मेरी जो स्कूल फ्रेंड्स है, we have decided जब भी कभी कहीं पर भी ब्लड डोनेशन कैंप होगा, we make sure at least एक हम लोग फाइनेंशियली अगर सपोर्ट नहीं कर सकते, at least we can donate blood, that will save thousands of life, I believe. इसलिए मैं जब कभी कैंप रहता है, I do that, I donate my blood. और ये भी कैंप अभी जो ऑर्गेनाइज हुआ, it is very well taken care of. Doctors अच्छे हैं, they are trained doctors, they know how to do the regular routine. पहले ब्लड चेक किया, वेदर I am eligible, मेरा हीमोग्लोबिन चेक किया, उसके बाद आफ्टर अवेल मतलब चेक करने के बाद then they asked me to donate the blood, which is very good. Just ऐसे रैंडमली आके ब्लड डोनेट के लिए नहीं बोला उन्होंने. It was very well organized. Thank you so much for this opportunity.
Thank you. सभी को करना चाहिए. ये इसलिए ज़रूरी है कि ये चीज़ कहीं किसी मशीन में नहीं बनता है, वो शरीर में ही बनता है और दूसरों को के, के काम आता है, तो इसके लिए बहुत ज़रूरी है और मैं रेगुलरली करते रहता हूँ, तो मुझे पता चला तो मैं आ गया.
आप करोगे तो बहुत डर लगता है, ऐसा आपको फील होता है, बट एक्चुअली आपके बॉडी के लिए भी वो बहुत अच्छा चीज़ है. प्लस आपका बाकी सब इसके लिए भी blood donation as an activity is very good. आपका ब्लड वापस रिफंक्शन होता है, आपके बॉडी में आता है, तो उसके वजह से बहुत बेनिफिट है आपको. सो इससे हमको डरना नहीं चाहिए. मेरे हिसाब से everybody should donate blood and उसका अगर उस उसके वजह से कोई आपको गलत या उसका कुछ रॉन्ग, उसका कोई परिणाम नहीं. And as as you have seen, process जो भी है एकदम सिंपल है. थोड़ा बहुत आपको ये लगता है, that's it, बाकी कोई प्रॉब्लम नहीं.
Thank you.
Base.